घ्यायचं बघा मला आता गेलं की मला घ्यायचं, नाही तर मी येणारच नाही.
काय घ्यायचं? तू काय बिघडलीस का काय?
कानातले घ्यायचे.
कानातले घ्यायचे आणि कुठं नाकातले घ्यायचे?
नाकातले नाही म्हणत मी तुम्हाला, कानातले म्हणते. मला घ्यायचेत म्हणजे घ्यायचे ते. मी असले डुप्लिकेट कानातले घालणार नाही, मला सोन्याचे कानातले पाहिजेत.
मग तुझ्या ऐक ना, काय करू आता, तुझ्या बापाची सोयाबीन होईन.
हम्म.
काय ती इकू आणि
हम्म. ते त्यांनी म्हणजे त्यांनी बी आणलंय, त्यांनी रानामध्ये घातलंय आणि ते कसे आपल्याला देते साहेबीन?
त्यांना तरी काय करायची सोयाबीन ती?
त्यांना काय करायचे म्हणजे त्यांना त्यांच्या पोट नाही पाणी नाही का, त्यांना खायला नाही का लागत?
मग त्यांना आपण देऊ ना.
त्यांना खायला आपल्याला खाऊ घालायला.
मग त्यांना किराणा भरू ना 5-10 हजाराचा.
हो, म्हणजे त्यांची 1 लाखाची सोयाबीन घ्या, 5-10 हजाराचा किराणा भरा.
मग त्यात तुला
त्यांना त्यांचं लागत आहे, त्यांनी खाद बी आणलेलं ते सगळे सगळे पैसे तसे.
तुला कानातले आणू मस्तपैकी.
त्यांचा काय संबंध आहे? तुमच्यासोबत लग्न झालं, आता तुम्ही मला कानातले घ्यायचे ना, तुम्ही घ्या मला कानात.
अगं मग त्यांचा तोफखाना सांभाळतोय ना मी आज 5-6 वर्ष झालं.
मग काय उपकार करतात का काय?
मग त्या तोफखाना सांभाळण्याचं काहीतरी मला बक्षीस पाहिजे का नाही?
काय नाही बक्षीस तुम्हाला. तुम्ही पुढं चला, सणा सणा चला आणि मला गपचिप कानातले घ्या. टाइमपास करूच नका तुम्ही. चला, लय झाले तुमचे नाटक.
अगं हे तोफखाना सांभाळतोय ना मी.
माणूस काही म्हणत नाही म्हणून उगं त्यांना वाटतंय. चला की जरा पटापटा, तिथंच तोंडात आणायला लागलात मोबाईल.
अगं हे तोफखाना सांभाळतोय का नाही मी?
तोफखाना आहे काय मी?
नाही तर कोण आहे?
मला माहित नाही, मला पाहिजे म्हणजे पाहिजे.
जीता जागता तोफखाना आहेस ना तू.
मी तुम्हाला कोणत्या गोष्टीचा हट्ट करीत नाही. आता मी हट्ट केलाय म्हणजे मला ते पाहिजे.
करू बी नको तू, करू बी नको हे हट्ट.
मला माहिती तुम्हाला हट्ट पुरवणंच होत नाही, मी कशाला करू, पण मला कानातले पाहिजे.
हां, तुझा हट्ट पुरवीत नाही.
पाहिजे.
काल म्हणलीस पाणीपुरी खायची, तुला नेलं नाही पाणीपुरी खायला?
हम्म. नेले ना 20 रुपयाच्या पाणीपुरीला. मग आता कानातले घ्या ना.
मग तर तुझे हट्ट जरा छोटे छोटे असू दे ना.
हं.
तुझे हट्ट तटले मोठे मोठे असते, त्याला मी काय करू?
छोट मला पाहिजे म्हणजे पाहिजे, मला काही घेणं देणं नाही.
तुला गावरान गुळाचा चहा पाजतो चल.
मला नाही प्यायचा चहा बी, मला माझे कानातले पाहिजेत म्हणजे कानातले पाहिजेत.
बरं तुला जिबली खाऊ घालतो.
मला नाही, मी नाही गोड खात.
का म्हणून?
मी जिमला जाते ना म्हणून गोड नाही खात.
कुठं जाती?
जिमला.
हां, केव्हापासून?
हम्म. कवापासून आता महिना होत आला की, महिना दीड महिना झालं की 9 किलो वजन किलो, आणखीन किती कमी करतो आता?
आणि कसं तुला काही फरक पडला नाही? नो.
आणखीन 10 किलो करायचं आणि लगेच कसं दिसन तुम्हाला?
हां हां हां.
मग आणखीन 10 किलो कमी केल्यावर दिसन.
आणि मग मला सांग, तू जिमला जातीस तर तर मग मला मला तो म्हणायचं ना, मला मी जिमला जाते, मला तुम्ही काय करा.
हे बघा की ड्रेस किती डिले यायले ते बघा. हा बरं, मला काय करा, जिमचे ड्रेस घ्या.
हां, असं जरा काहीतरी म्हण ना.
जिमचे ड्रेस तुम्हाला वाटेल 200चा टी शर्ट आणि 250ची पॅन्ट.
मला मी नेत
जिमचे भारी भारी एक एक पॅन्ट 1000 रुपयाची असते.
तुला बरोबर नेतो मी तुझे कपडे.
मला बराबर नाही, मी जिथं म्हणेन तिथूनच मला पॅन्ट घ्यायची जिमची.
तुला काय करायचं, तिच्या लिहिलं असेल जिमचा ड्रेस बस का.
तसलं कसलं कसले बी घेता ना तुम्ही 200-250 वाला.
त्याला भारीतला घेतो भारी.
मला ब्रँडेड शॉप मधलं ब्रँडेड पाहिजे ती.
अगे ब्रांडेड ते जिंदगी भर ब्रांडेड ब्रांडेड करने वालो मौत कफन को कभी ब्रांडेड कफन ब्रांडेड का नहीं रहता.
हम्म. मग ते कुणी बी आणतं ना, आपण स्वतः नाहीत ना आणू शकत, म्हणून ते मौत का कफन कुणी आणतं, ते कसं ब्रँडेड असतं.
हां, तेच म्हणलं. ब्रँडेड ब्रँडेड करू नको लई.
मला चांगले पाहिजेत. मला नाही, मला कानातलेच पाहिजेत. मला ना घुलूच नका तुम्ही, मी घुलणारच नाही. मला गपचूप कानातले घ्यायला चला.
चल घ्यावाच लागेल हिला.